रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नणदीवाडी येथील श्रीपती वंजिरे यांचा 80वा वाढदिवस व तुलाभार कार्यक्रम. चिकोडी तालुक्यातील नणदीवाडी येथील प्रगतशील शेतकरी व जनशक्ती कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक यांचे वडील व नणदी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष व सदस्य अर्चना वंजिरे यांचे सासरे श्रीपती सुबाना वंजिरे यांचा 80वा वाढदिवस व तुलाभार कार्यक्रम नणदीवाडी ग्रामस्थ व वंजिरे कुटुंबियांच्याकडून मोठ्या थाटामाटात करण्यात आला.
या कार्यक्रमास नणदी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, संजय खिराई, पद्मना पुजारी, प्रकाश आवटे, नाना नाईक, तमन्ना केचन्नवर, राजू शिंदे, अण्णा चिनगे, लक्ष्मण गवंडी, मारुती हवालदार, सुशांत वंजिरे, रतन वंजिरे, विलास वंजिरे, प्रल्हाद पांडव, सुनील वंजिरे, संभाजी पाटील, धनाजी पाटील व वंजिरे परिवार नणदी तसेच नणदीवाडी, मलिकवाड, एकसंबा परिसरातील मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.